नेमका कोणत्या गावातला आहे सर तो रस्ता? सर, अच्छा.
खटनापूर इमामपूर पांदन रस्ता आहे. या पांदन रस्त्याने पायदळ सुद्धा जाऊ शकत नाहीत. आमचे कास्तकार बंधू, शेतकरी महिला बंधू भगिनी ह्या पायी पायी म्हणजे कशा जात असाल, हा एक न सुटणारं कोडच आहे. आमची शासनाला अशी विनंती आहे, असे जे पांदन रस्ते आहे जिथं कास्तकारांना त्रास होते, लवकरात लवकर त्या पांदन रस्त्याचा प्रश्न निकाली काढावा. मागील वर्षीचा पीक विमासुद्धा मिळालेला नाही आहे, तो पीक विमासुद्धा शेतकऱ्यांना देण्यात यावा आणि संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. कारंजा शहर तालुक्यामध्ये MIDCचा प्रश्न बरेच वर्षापासून लोकप्रतिनिधीच्या अकार्यक्षमते, निष्क्रियतेमुळे तो प्रश्न प्रलंबित आहे. कुठेच रोजगार नाही आहे, युवकांना बाहेर मुंबई पुण्या ठिकाणी जावं लागते. त्याच्यानंतर.